Bollywood चा सिंघम अजय देवगण गेल्या काही काळात सिनेमाच्या मैदानात सतत चेंडू बाउंड्रीच्या बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतोय, पण यश काही मिळालं नाही. मैदान, औरों में कहा दम था, सिंघम अगेन यांसारखे सिनेमे फ्लॉप झाल्याने चाहत्यांच्या मनात प्रश्न होता की अजय पुन्हा कधी फॉर्म मध्ये येणार. पण थांबा, अजयने आता रेड 2च्या रूपाने असा दमदार षटकार मारलाय की प्रेक्षक थिएटर मधून तृप्त होऊनच बाहेर पडतात. पण खरंच हा सिनेमा परफेक्ट आहे का? 2018 साली आलेल्या रेडने सिनेरसिकांच्या मनात घर केलं. प्रमोशनचा गाजावाजा नाही, सोशल मीडियाचा आधार नाही, तरीही माउथ पब्लिसिटीच्या जोरावर तो चित्रपट यशाचा झेंडा फडकवून गेला. अमय पटनायकच्या तडफदार अंदाजाने आणि ताऊजीच्या खमंग खलनायकाने प्रेक्षकांना खिळवून ठेवलं होतं. आता 7 वर्षांनी रेड 2 आलाय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. रेड 2चं कथानक भोज शहरात घडतं. अमय पटनायक म्हणजेच अजय देवगण याच्यावर लाचखोरीचा आरोप लागतो आणि त्याची बदली भोज शहरात होते. नव्या शहरात येताच त्याला दादाभाई उर्फ मनोहर धनकर म्हणजेच रितेश देशमुखचं वर्चस्व दिसतं. प्रत्येक दुकानात, घरात दादाभाईचे फोटो. साधं राहणीमान, आईची पूजा करणारा, गरजूंना मदत करणारा दादाभाई सगळ्यांचाच लाडका. पण अमेयच्या तीक्ष्ण नजरेतून दादाभाईचा हा चांगुलपणाचा मुखवटा सुटत नाही. मग सुरू होते एक रंगतदार रेड. अमय आणि त्याच्या टीमने दादाभाईच्या घरावर छापा टाकला. पण पहिल्या भागात ताऊजीने जशी अडवणूक केली तशी दादाभाई करत नाही, उलट तो पूर्ण सहकार्य करतो. पण खरी गंमत इथून पुढे आहे. दादाभाईचा हा मुखवटा अमय कसा फाडतो, ही रेड यशस्वी होते का, हे जाणून घ्यायचं असेल तर थिएटर गाठा. रेड 2चं दिग्दर्शन राजकुमार गुप्ता यांनी पहिल्या भागाप्रमाणेच केले. त्यांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याची जादू पुन्हा वापरली आहे. दिग्दर्शक राजकुमार गुप्ता यांनी नो वन किल्ड जेसिकाच्या थरारानंतर याही चित्रपटात ट्विस्ट अँड टर्न्सचा जबरदस्त मसाला टाकलाय. कथानक पास्ट आणि प्रेझेंट मध्ये खेळत राहतं, ज्यामुळे उत्सुकता कायम राहते. पण यावेळी लेखनाची साथ मिळाली नाही. अमेय पटनायकची तडफदार व्यक्तिरेखा पुन्हा एकदा तितकीच भारी आहे, पण दादाभाईच्या खलनायिकेला लेखनाचा आधार नसल्याने ती कमकुवत वाटते. पहिल्या भागात ताऊजी आणि अमेय यांच्यातील शाब्दिक डाव रंगला होता, पण इथे तो हरवतो. दादाभाईच्या व्यक्तिरेखेला आणखी सशक्त करता आलं असतं, पण ती वरवर राहते. गाणी कथानकाला साथ देतात, पण काहीशी अडथळा ठरतात. आणि हो, सिनेमाचा शेवट इतका सरधोपट आहे की प्रेक्षक म्हणून तुम्ही पुढे काय होईल याचा अंदाज बांधता आणि तो खरा ठरतो. रेडच्या पहिल्या भागातला शॉकिंग ट्विस्ट इथे हरवतो. कथानकावर आणखी मेहनत घेतली असती तर रेड 2 नक्कीच संस्मरणीय ठरला असता.
रेड 2 ला खरी मज्जा आहे ती कलाकारांच्या अभिनयाची. अजय देवगण पुन्हा एकदा अमेय पटनायकच्या भूमिकेत दमदार दिसतो. विशेष म्हणजे यावेळी त्याने स्टारडम बाजूला ठेवून इतर कलाकारांना संधी दिली, त्यामुळे नवखे कलाकारही त्याच्यासोबत बिनदडपण काम करतात. रितेश देशमुखने दादाभाईच्या भूमिकेत कम्फर्ट झोन सोडून उत्तम काम केले. जेव्हा अजय आणि रितेश समोरासमोर येतात तेव्हा त्यांची अभिनयाची जुगलबंदी बघायला मस्त वाटते, पण लेखनाच्या कमतरतेमुळे दादाभाईचा प्रभाव पूर्ण सिनेमात टिकत नाही. खरी गंमत आणली आहे ती अमित सियाल यांनी. रेडच्या पहिल्या भागात लल्लनच्या भूमिकेत दिसलेले अमित यावेळीही तितक्याच मस्तीने मन जिंकतात. रेडच्या पहिल्या भागात अजय आणि इलियाना डिक्रूज यांची केमिस्ट्री जबरदस्त होती, पण यात अजय आणि वाणीची जोडी तितकीशी प्रभावी वाटत नाही. वाणीची भूमिका कमकुवत आहे आणि तिचा स्क्रीन टाइमही फारसा नाही. सौरभ शुक्ला, रजत कपूर, सुप्रिया पाठक, यशपाल शर्मा यांनीही त्यांच्या भूमिका उत्तम साकारल्या आहेत. आणि हो, छोट्याशा भूमिकेत मराठमोळी अभिनेत्री रितिका श्रोत्री ही लक्षात राहते. रेड 2 हा पहिल्या भागाच्या अपेक्षांना पूर्णपणे उतरत नाही. कमकुवत कथानक आणि सरधोपट शेवट यामुळे थोडा अपेक्षाभंग होतो, पण कलाकारांचा दमदार अभिनय सिनेमाला तारतो. अजय देवगण आणि रितेश देशमुखचे चाहते असाल तर रेड 2 एकदा नक्की बघा. हा सिनेमा तुम्हाला मनोरंजन देईल, पण पहिल्या भागासारखा लक्षात राहणार नाही. रेड 2 हा अजय देवगणचा कमबॅक आहे की नाही हे ठरवणं प्रेक्षकांवर अवलंबून आहे. तुम्ही रेड 2 बघितलाय का? तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.